नमस्कार, मी अरमान पठाण आणि आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON, आपला हक्काचा चॅनल. SHARP NEWS या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद. मालेगाव आज दिनांक 23/1/2024 रोजीपासून येथील शिवतीर्थाचे नारळ वाहून सुशोभीकरण करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील सर्वच शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आजपासून प्रारंभ होत आहे. काही तांत्रिक अडचणी, काही डिझाईन, काही रोडांचे विषय हे घेतल्यानंतर अंतिम प्रिंट तयार झाल्यानंतर आज या कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे. एक औचित्य सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या या जयंतीनिमित्त साधून ह्या ठिकाणी शिवतीर्थावर चांगलं काम, शिवशोभीकरणाचं काम ठेकेदार करणार आहेत. मी सर्व नागरिकांना, मालेगावातील सर्व जनतेला, शिवसैनिकांना, शिवप्रेमींना विनंती करणार आहे की आपण ह्या शिवतीर्थावर जे शिवशोभीकरणाचं काम आहे ते आपण सर्वांनी सहकार्य करावं, ही मी सर्वांना विनंती करणार आहे.
आणि एक उत्तर महाराष्ट्रात नव्हे अशा पद्धतीचं सुशोभीकरणाचं या शिवतीर्थावर काम होणार आहे. आपण बघितलं असेल, मालेगाव तालुक्यात नव्हे तर मालेगाव शहरातही चांगल्या पद्धतीने लाखो आणि करोडो रुपयांचे कामं आदरणीय दादासाहेबांच्या आशीर्वादानं सुरू आहे. त्याच पद्धतीने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि या शिवतीर्थाचं सुशोभीकरण लवकरात लवकर शिवजयंतीच्या दिवशी होईल अशी मी ग्वाही देतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रयत्नातून आज बहुप्रलंबित असलेला शिवस्मारक या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी, शिवतीर्थावर सुशोभीकरण करण्यासाठी जवळपास 1.5 कोटी रुपये मंत्री महोदयांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सर्व मालेगाव शहर ज्या प्रतीक्षेत आहे आणि भुसे साहेबांच्या मनातील संकल्पना ही आमच्या हातामध्ये आपल्याला दिसत आहे. या संकल्पनेतूनच अशा पद्धतीने आणि अशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवस्मारक उभारण्यात येणार आहे. 1.5 कोटीच नव्हे तर अजून निधी कमी पडला तर अजून जास्तचा निधी देण्यात येईल असे देखील पालकमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि आज नारळ वाढून आज या कामाला सुरुवात या ठिकाणी होत आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे सुशोभीकरण पूर्ण करून येणाऱ्या शिवजयंतीच्या वेळेस पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. रात्रंदिवस काम या ठिकाणी सुरू राहणार आहे असा देखील प्रयत्न आमचे मित्र राजेशजी गंगावणे यांच्याकडून या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, सर्व उपमहानगर विभाग प्रमुख, नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महिला आघाडीचे जिल्हा संघटक, शहर संघटक व संपूर्ण महिला आघाडी, युवा सेना यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी कामाला सुरुवात होत आहे. आणि आज सुरुवात होत असताना शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाचं औचित्य घेऊन या ठिकाणी काम सुरू होत आहे. आणि सुरू होत असलेल्या कामाचा शिवसैनिकच नव्हे तर सबंध मालेगाव शहर आनंद या ठिकाणी व्यक्त करीत आहे असं देखील या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आज या कामाला सुरुवात होईल. मी या कामासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.